बहुतांश लोकांना टोमॅटो साॅस व टोमॅटो केचप एकच वाटतात, परंतु टोमॅटो साॅस व टोमॅटो केचप एकच नसून ते वेगवेगळे आहेत. तेव्हा चला आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टोमॅटो साॅस व टोमॅटो केचपमधील फरक जाणून घेऊ. टोमॅटो साॅस व टोमॅटो केचप हे दोन्हीही टोमॅटोपासून बनवले जाणारे लोकप्रिय पदार्थ आहेत. त्यांचा स्वाद व उपयोग वेगवेगळे असतात. टोमॅटो साॅस व टोमॅटो केचप हे दोन्हीही मसाले किंवा चटणी म्हणून खाद्यपदार्थांचे स्वाद वाढवण्यासाठी वापरले जातात. टोमॅटो साॅस बनवण्यासाठी टोमॅटो, कांदा, लसूण, मिरची पावडर, मिरे, ऑलिव्ह तेल, तुळस, मीठ, अजवाईन वापरले जाते. तर टोमॅटो केचप बनवण्यासाठी टोमॅटो, कांदा, लसूण, साखर, व्हिनेगर, लवंग, मोहरी, मिरची पावडर, आले, धने, दालचिनी, मीठ व मिरे वापरले जाते. काही वेळा मसाले कमी जास्त सुद्धा केले जाऊ शकतात. टोमॅटो साॅस पातळ ते घट्ट स्वरूपात असते, तर टोमॅटो केचप घट्ट असते. टोमॅटो सॉसची चव खमंग, आंबट व तिखट असते, तर टोमॅटो केचपची चव गोड, आंबट व किंचित खारट असते. sause हा एक फ्रेंच शब्द आहे, जो लॅटिन शब्द साल्सावरून आला आहे, ज्याचा अर्थ होतो खारट. तर ketchup हा शब्द चीनी शब्द केचियापवरून आल्याचे मानले जाते, जो माशांपासून बनवलेल्या केचपसाठी वापरला जात असे. टोमॅटो केचप टोमॅटो सॉसच्या तुलनेत गोड असते. टोमॅटो केचपमध्ये वापरलेले व्हिनेगर व साखर परिरक्षक म्हणूनही काम करतात, त्यामुळे टोमॅटो सॉसच्या तुलनेत टोमॅटो केचप जास्त दिवस टिकतो. टोमॅटो केचपमध्ये साखर वापरल्यामुळे टोमॅटो सॉसच्या तुलनेत त्याच्यामध्ये जास्त कॅलरीज असतात. टोमॅटो साॅस हे इतर प्रकारचे sause बनवण्यासाठी सुद्धा वापरले जाते. तसेच टोमॅटो साॅस प्रामुख्याने पिझ्झा, पास्ता, सँडविच व मांसाहारी पदार्थांसोबत खाल्ले जाते. तर टोमॅटो केचप प्रामुख्याने बर्गर, हॉटडॉग व तळलेल्या पदार्थांसोबत खाल्ले जाते. काही वेळा टोमॅटो सॉसमध्ये टोमॅटोचे मोठे तुकडे सुद्धा ठेवले जातात, तर टोमॅटो केचपमध्ये टोमॅटो पूर्णपणे बारीक केलेले असतात. sause हे विविध प्रकारचे असतात, जसे tomato sauce, chilli sauce, soya sauce, Schezwan sauce इत्यादी. तर ketchup हे प्रामुख्याने टोमॅटोपासूनच बनवले जातात. टोमॅटो केचप हे एक प्रकारचे sause आहे, परंतु सगळ्या सॉसना ketchup म्हणता येत नाही. आता तुम्हाला समजलं असेल की टोमॅटो साॅस आणि टोमॅटो केचपमध्ये नेमका काय फरक आहे.